नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पत्र. वाऱ्याच्या तालावरती नाचते तृणाचे पाते, वाऱ्याच्या तालावरती नाचते तृणाचे पाते, फूल उमलताना मुग्ध गीत नक्षत्राचे गाते. वाऱ्याच्या तालावरती नाचते तृणाचे पाते, फूल उमलताना मुग्ध गीत नक्षत्राचे गाते. पाण्यात मारती मासे उड्या वाकड्या वेड्या, पाण्यात मारती मासे उड्या वाकड्या वेड्या, झुळूक काढून पळते पान फुलांच्या खोड्या. हरखून चमचम करते, हरखून चमचम करते उन्हात तळ्याचे पाणी, झाडात अडकली आहे वेलींची हिरवी वेणी. जास्वंदीची बट घसरे वाकून हळुवार खाली, जास्वंदीची बट घसरे वाकून हळुवार खाली, चाफ्यावरती सोन्याची गंधीत अक्षरे आली. शुभ्र कपडे घालून अंगणी आल्या जुई जाई, शुभ्र कपडे घालून अंगणी आल्या जुई जाई, फांद्यावरती पाठ शिवी खेळू लागल्या खारुताई. झाडांच्या फांद्यामधून ऊन घेते खाली उड्या, झाडांच्या फांद्यामधून ऊन घेते खाली उड्या, फुलांच्या गर्दीने ओसंडल्या हाती परड्या. ऊन सावलीची शाल घेऊन डोंगर बघतोय दुरून, ऊन सावलीची शाल घेऊन डोंगर बघतोय दुरून, फेसाळ धबधबा मारतोय उड्या त्याच्या डोक्यावरून. निळ्या नभात निळ्या नभात ढगांनी कापूस पिंजून काढलंय चित्र, निळ्या नभात ढगांनी कापूस पिंजून काढलंय चित्र, स्वानंद लिपीत लिहिलं आहे हरीने सुंदर रंगीत पत्र, स्वानंद लिपीत लिहिलं आहे हरीने सुंदर रंगीत पत्र. धन्यवाद.